माझे नाव बटू तुकाराम पाटील. माझ्या मुलांनी मला म्हणे गुगुल लावायचा आहे, लावून बघा म्हटलं, एक बॅग दोन बॅग. मुलांनी सांगितलं एक तिकडे खजाना लावलेला आहे, तर मग मुलांचं ऐकावं लागलं. एकच बॅग मी अनुभव म्हणून लावलेला आहे, पण हा वाण मला एक नंबर योग्य वाटला. त्याची चमक जी आणि कॅप्सूल दाणा आहे त्याच्यामध्ये, आणि जे गिट्टी जी आहे ना, इथं गिट्टी हे बघा, ही गिट्टी दाखवतो, ही गिट्टी आहे, ही लहान आहे आणि दाण्यांची संख्या भरपूर आहे. उभ्या लाईनीमध्ये 18 लाईनी आहेत आणि आडव्यामध्ये 43 ते 45च्या दरम्यान आहे. आणि जे मक्का आहे पूर्ण म्हणजे असं पूर्ण भरलेलं आहे बघा, पूर्ण भरून गेलेलं आहे. इथं म्हणजे वरती टोकाला पण आड्या वगैरे यांचा काहीच संबंध नाही त्याच्यामध्ये. हा जो दांडा आहे याचा खालचा भाग, याच्यामध्ये ना ताकद जास्त आहे. किती बी अवकाळी पाऊस आला तरी हे खाली पडणारा वाहन नाही. हे बघा, मी आलो दाखवतो वाटल्यास तुम्हाला. सर्व शेतकऱ्यांनी लावायला पाहिजे बुवा हा वाण. हा वाण मला पटला म्हणून मी लावलेला आहे.